नांदगाव मनमाडच्या राजकारणात अक्षरशः भूकंप झालाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या मजबूत घराण्यातील महत्त्वाचा चेहरा दर्शन अहिर यांनी शिंदे गटाचा धनुष्यबाण हाती घेऊन ऐतिहासिक प्रवेश केलाय. काँग्रेसचे माजी आमदार अनिल दादा आहेर यांचे चिरंजीव असलेले दर्शन अहिर हे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असून त्यांचा प्रवेश हा नांदगाव मनमाड नगर परिषद निवडणुकीतील समीकरणे पूर्णपणे बदलणारा ठरणार आहे. सोमवारी प्रचाराचा नारळ उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते फोडण्यात आला आणि त्याच मंचावर हा मोठा राजकीय स्फोट घडलाय.
नांदगाव मनमाड तालुक्यातील राजकारणात झालेल्या नाट्यमय घडामोडींचा प्रभाव पुढील अनेक वर्षे जाणवणार आहे. दर्शन आहेर यांनी काँग्रेसची साथ सोडत शिंदे गटाचा हात धरल्याने स्थानिक राजकारणातील शक्ती संतुलन स्पष्टपणे बदलले आहे. सभेत उपमुख्यमंत्री eknathshinde, शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे, समाजसेविका अंजुमताई कांदे यांची उपस्थिती होती. हजारो कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. भगव्याचे समुद्र झालेली सभा हा दृश्यांश स्वतःच विजयाची घोषणा करीत होता. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात स्पष्ट शब्दात सांगितले, उद्याचा नांदगाव मनमाड विकसित, समृद्ध आणि शिवसेना प्रधान बनविण्याचं आमचं ध्येय आहे. दर्शन आहेर यांच्या घराण्याची ताकद शिंदे गटात दाखल झाल्यानंतर हे ध्येय साध्य होणार याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये अफाट उत्साह दिसत आहे. येत्या नगरपरिषद निवडणुकीत आता ही लढत आणखी चुरशीची होणार आहे हे निश्चित.